या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापुरात थंडी चांगलीच वाढली आहे. गेल्या काही दिवसांपासून तापमानात घट झाली असून रात्री आणि पहाटे गारठा जाणवत आहे, ज्यामुळे नागरिकांना थंडीचा अनुभव येत आहे. काही ठिकाणी पारा 13 ते 16 अंश सेल्सिअसपर्यंत घसरला असून बोचऱ्या वाऱ्यांमुळे थंडी अधिक जाणवत आहे आणि हवामान विभागानुसार ही थंडी आणखी वाढण्याची शक्यता आहे. जिल्ह्यात 4 दिवसांपासून कमी झालेली थंडी पुन्हा परतली आहे. दिवसभर बदलत्या हवामानानंतर रात्री व पहाटे थंडीची स्पष्ट जाणीव होत असून तापमानातील घट शहरासह ग्रामीण भागात जाणवण्याइतकी ठळक दिसत आहे. थंडीच्या तडाख्याने कोल्हापूरकरांना चांगलीच हुडहुडी भरलेली दिसते. हवामान खात्याच्या माहितीनुसार पुढील 2 दिवस पारा आणखी खाली जाण्याची शक्यता असल्याने थंडीची तीव्रता वाढणार आहे. थंडी वाढल्यानंतर शहरातील नागरिकांनी उबदार कपड्यांचा आश्रय घेतला आहे. स्वेटर, जॅकेट, कानटोपी यांचा वापर वाढला असून अनेक ठिकाणी शेकोट्या पेटवून ऊब घेताना नागरिक दिसत आहे. सकाळी फिरणारे नागरिक, व्यायाम करणारे तरुण तसेच रिक्षा चालकांना वाढलेली थंडी विशेष जाणवत आहे. लहान मुले आणि ज्येष्ठ नागरिकांना गारवा त्रासदायक ठरत आहे.